स्वामी भक्त, आज ललिता पंचमी म्हणजे गुरु शिष्य भेटीचा दिवस. आता गुरु शिष्य भेटीचा दिवस कसा, तर साक्षात परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज परम शिष्य श्री चोळप्पा महाराज यांच्या घरी त्यांचं आगमन झालं. आणि अक्कलकोटात आज जे समाधी मठ म्हणून तुम्ही पाहताय, अक्षरशः त्याच ठिकाणी साक्षात परब्रह्म स्वामी समर्थांचं आगमन झालं आणि तो दिवस ललिता पंचमी. अहो, शिष्या घरी येऊनी गुरु राहिले, शिष्या घरी येऊनी गुरु राहिले, साऱ्या जगाने पाहिले अक्कलकोटी. आज चोळप्पा महाराजांची पिढी स्वामी महाराजांच्या सेवेत आहे आणि त्यांच्यामार्फत आपण दर्शनाचा लाभ घेतोय. हा सोहळा अलौकिक, हा दिवस अलौकिक. स्वामी ओम, स्वामी ओम, स्वामी ओम.
चोळप्पा ही रंगून गेले, चोळप्पा ही रंगून गेले, नामात नामात स्वामी आहो.